Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांवर जोरदार टीका केली आहे. सोलापुरात बोलताना त्यांनी सांगितले, भाजप आणि त्यांचे सहयोगी पक्ष वगळता इतर कोणत्याही पक्षांशी आम्ही सकारात्मक आहोत, मात्र भाजपसोबत कधीच जाणार नाही. सुजात आंबेडकर म्हणाले, भाजप विरोधी भूमिका घेतल्यावर अनेक जण आमच्यासोबत येत आहेत. लोकसभेत इंडिया आघाडीने आम्हाला सोबत घेतले नाही, त्याचा फटका त्यांनाच विधानसभेला बसला आहे. त्यांनी पुढे A I M I M आणि इम्तियाज जलील यांच्याबाबत विचारले असता ते म्हणाले, इम्तियाज जलील यांचा काय अनुभव आहे हे मला ठाऊक नाही, मात्र आम्ही स्पष्टपणे भाजप विरोधी आहोत आणि त्या भूमिकेत ठाम आहोत. संभाजीनगरमध्ये आयोजित वंचित आघाडीच्या मोर्चाबाबत बोलताना सुजात आंबेडकर म्हणाले, वंचित आघाडी मोर्चा काढणार आहे. ज्या संघटनेच्या बॅनरवरून गुन्हा दाखल केला ती संघटना कायदेशीर आहे का, हा प्रश्न आम्ही उपस्थित करत करतो. संघटनांवर थेट टीका करत सुजात आंबेडकर म्हणाले, संघ कोणत्या नावाने रजिस्टर आहे, तो कोणत्या नावाखाली निधी गोळा करतो आणि त्याचा स्रोत काय आहे, ही संघटना कायदेशीर आहे का, याचे उत्तर कोण देणार? त्यांनी संघाच्या आर्थिक पारदर्शकतेवरही प्रश्न उपस्थित केला आणि सरकार या विषयावर मौन का बाळगते असा सवाल केला.